हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोत, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सध्या मराठी सिनेसृष्टीत कलाकारांना प्रेमाचे वेध लागले आहेत असं म्हणायला हरकत नाही. एकामागोमाग एक अशा जोड्या सिनेसृष्टीत जुळताना दिसून येत आहेत. तर अशीच एक जोडीचं आता नाव समोर आलंय. दरम्यान दोन हजार सोळा साली आलेल्या nagraj manjule दिग्दर्शित sairat ह्या मराठी सिनेमाची क्रेज आजही आणि या सिनेमाने हरहुन्नरी कलाकार सिनेमा सिनेमा विश्वाला दिले. त्यामुळे आजही या सिनेमावर प्रेक्षक भरभरून प्रेम करतात. मराठीमध्ये ब्लॉकबस्टर कमाई करणाऱ्या या सिनेमाने आर्ची आणि परशा ही सुपरहिट जोडी मनोरंजन विश्वाला दिली. या भूमिका साकारणारे कलाकार अभिनेत्री rinku rajguru आणि अभिनेता akash thosar आजही लोकप्रियतेच्या शिखरावर आहेत. दोघंही विविध प्रोजेक्टच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत असतात. अनेकदा दोघांनी एकमेकांसोबत फोटोज देखील शेअर केलेले आहेत, फोटोज देखील पोस्ट देखील केलेत. शिवाय एकमेकांच्या फोटोंवर त्यांच्या कमेंटही असतात. त्यामुळे याआधीही रिंकू आकाशच्या रिलेशनशिपची चांगलीच चर्चा रंगली होती. आता पुन्हा एकदा त्यांनी लग्न करा असा थेट सल्लाच प्रेक्षकांनी दिला आहे. रिंकू आणि आकाश यांनी एकत्र काही फोटो शेअर केले आहेत. आमिर खानची लेक आयरा खान आणि फिटनेस ट्रेनर नुपूर शिखरे यांच्या लग्नानंतरच्या रिसेप्शन पार्टीला दोघांनी हजेरी लावली होती. या बॉलिवूड पार्टीसाठी रिंकू आणि आकाश यांनी एकत्रच एंट्री घेतली आणि पापाराझींसमोर एकत्र पोजही दिल्या. या पार्टीतील त्यांचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झालेत. त्यानंतर रिंकूने स्वतः इंस्टाग्रामवर आकाश सोबतचे काही फोटोज, सुंदर असे फोटोज पोस्ट केलेत. दोघांमधील ही निखळ मैत्री सैराटपासूनच कायम आहे. या फोटोवरून दिसतं की आर्ची आणि परशा यांचं मन हेलावून टाकणारी प्रेम कहाणी प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरली. इतक्या वर्षानंतरही चाहत्यांना सैराटने बॉक्स ऑफिसवर गाजवलेला तो काळ आठवतो. त्यामुळे आकाश आणि रिंकू यांची जोडी प्रेक्षकांना आधीपासूनच आवडते. त्याच त्यातच आता त्यांनी एकत्र एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमात हजेरी लावल्याने आणि एकत्र फोटो शेअर केल्याने चर्चांना उधाण येतं. रिंकूने हा फोटो शेअर करताना असे कॅप्शन दिले आहे की आफ्टर लॉंग time. आकाश रिंकूच्या या फोटोंवर एकाने अशी कमेंट केली आहे की तुम्ही दोघं सोबत खूप छान दिसता. अजून एकाने वेगळी कमेंट केली आहे ती म्हणजे तारीख ठरली की काय लग्नाची, कधी येऊ मग. एका चाहत्याने तर विनंती केली आहे की प्लीज तुम्ही लग्न करा, दोघे एकत्र फार सुंदर दिसता, तुमची जोडी बेस्ट आहे. तर एका नेटकऱ्याने असंही म्हटलंय की आर्ची परशा तुमची जोडी एक नंबर आहे, आता लवकरच तुमचंही उरकून टाका, आता कोणी प्रिन्स वगैरे मागे लागणार नाही. तर एकाने सैराटप्रमाणे पळून जाऊन लग्न करण्याचा सल्लाही दिलाय. म्हणजे अजूनही प्रेक्षकांच्या मनात आर्ची आणि परशा घर करून बसलेत. त्यामुळे या दोघांनीही लग्न करा असा सल्लाच नेटकऱ्यांनी दिलेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.